काय असतं भेदिकमध्ये, काय काय असायचं?
भेदिक लय भारी का भेदिक. सखे ठके होऊ नको बेफाम, नाव सांग सखीचं कोण, सखी फार रांगडी मान देशाची, बसल तुऱ्याच्या रवावर. हाल हाल रेडा बोस करणे, बनात राग मांजर करणे, बनात राग मांजर करणे, तपकिरी ग शेटफळ करणे, तणाच लेणं तणाळ करणे, तोटऱ्यानं बोल ग मारापूर करणे, वाकडी घागर तावस करणे, घरात बस ग घरलेंग करणे, राकजा होडवा चुचम करणे, खपल्या मळग मळवाड करणे, रेशमी गोंडा डवळस करणे, चिरबंदी वाडा शिदवाड करणे, उपारटे वांडगं शिरगाव करणे, कांगरे खेळग तरडगाव करणे, डोईवर घागर नेपतगाव करणे, मोळ्यानं चालग सरकुल करणे, तंबाखू सोलग वजवाड करणे, पोरगाव पोराचं आंबट थोराचं, औंढी रांडाची, आकुली खपल्या कांडायची, पायलीचा हुरडा मंगुड करणे, तांबडा शेला शेलवाड करणे, खपल्या काप ग गणसवाड करणे, संग जाग संगवाड करणे, संग जाग संगवाड करणे, मिरच्याई ग कमलापूर करणे, पट्याचं पोतं गादीगाव करणे, छप्पा घाल ग वाकर करणे, दुधाची चरवी टाकळ करणे, गौरे ग काशीगाव करणे.